मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. सातपूरच्या शिरपेचात मानाचा तुरा. नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास प्रथम क्रमांकाचे पारितोषिक. नाशिक जिल्ह्याचे कार्यक्षम पालकमंत्री नामदार दादा भुसे यांच्या हस्ते पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार. मंडळाचे मार्गदर्शक सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, स्वागतोत्सुक दीपक नानाजी लोंढे तर संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांच्या कार्याचा गौरव. अत्यंत अल्पावधीत सातपूरकर गणेश भक्तांच्या मनावर अधिराज्य गाजविणाऱ्या आणि भक्तांच्या नवसाला पावणारा सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास सन दोन हजार तेवीसचा अत्यंत प्रतिष्ठेचा नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे देण्यात येणारा आदर्श गणेशोत्सव मंडळ हा अत्यंत मानाचा पुरस्कार देण्यात आला.
काही ठिकाणी कठोर भूमिका, काही गुन्हेगारीच्या संदर्भामध्ये पण काही कठोर भूमिका निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी घ्याव्या लागतील आणि आपण त्या घेऊ. याबद्दल बिलकुल कोणाच्याही मनामध्ये काही किंतु परंतु असल्याचं काही कारण नाही. मला वाटतं की आजच सगळे प्रश्न सुटतील असा माझा दावा.
हा कार्यक्रम नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री नामदार दादा भुसे, नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आमदार सौ सीमाताई हिरे, गजानन शेलार, समीर शेट्टे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या मंडळाचे मार्गदर्शक सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके आहेत, तर स्वागतोत्सुक दीपक नानाजी लोंढे, संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे आहेत. यावेळी मंडळाचे सदस्य व पदाधिकारी चेतन खैरनार, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, गौरंग सोमवंशी, भारत गांगुर्डे, बापू बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, बापू सावकार, किशोर तायडे, किरण मैंड, विशाल मैंड, बंटी निकम, अशोक उशीर यांचे अभिनंदन होत आहे. सन दोन हजार तेवीसचा पुरस्कार आमच्या मंडळाला मिळाल्यामुळे पुढील दोन हजार चोवीसचा कार्यक्रम अतिशय उत्साहात करीत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके यांनी सांगितले.